प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तृतीयपंथी समाजाच्या सदस्यांनी विविध प्रलंबित मागण्यांकरिता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. यात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तृतीयपंथी समाजाच्या मतदानासाठी स्वतंत्र विभाग तयार करण्यात यावा, प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा व रहिवासाचा प्रश्न तत्काळ सोडवण्यात यावा यांसह विविध मागण्यांकरिता प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तृतीयपंथीय समाजाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील सदरचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रसंगी प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा पार्वती परशुराम जोगी, सचिव नीलू पार्वती जोगी, शुभांगी जोगी, स्वरा जोगी, राधा जोगी, भागवत वाघ, सागर शिंदे, प्रवीण शेट्टे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी नीलू पार्वती जोगी, सचिव, प्रेरणा बहुउद्देशीय संस्था, धुळे. आज आम्ही इथे जो आमचा विषय आहे की मतदान आमचं एकशे वीस लोकांचं टी जी लोकांचं मतदान या क्षेत्रामध्ये आहे, तरी आम्हाला जो होणारा त्रास किंवा अवहेलना आहे त्या टाळण्यासाठी आम्ही आज अर्ज देण्यासाठी आलो की आमच्यासाठी सुद्धा स्पेशल वार्ड किंवा अशी स्पेशल व्यवस्था करावी मतदानाची. तसेच आमचा रखडत असलेला तीन वर्षापासूनचा स्मशानभूमीचा व रहिवासाचा प्रश्न तो सोडवण्यासाठी पुन्हा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना स्मरणपत्र देण्यासाठी इथे आलो होतो.
पाण्याचं शॉवर आणि डीजेच्या तालावर थिरकलेल्या तरुणाईच्या जल्लोषात धुळ्यात रंगपंचमीचा उत्सव साजरा करण्यात आला आहे. शहरातील विविध भागात होळी आणि रंगपंचमीचा उत्साह दिसून आला. या रंगपंचमीच्या उत्सवात एकमेकांना रंग लावत रंगांची उधळण करत गुण्यागोविंदाने सण साजरा करण्यात आला. धुळ्याची होळी आणि रंगपंचमी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. दोन दिवस चालणाऱ्या या उत्सवात तरुण, महिला, आबालवृद्ध यांसह सर्वच जण सहभागी होत या सणाचा आनंद लुटतात. शहरातील सर्वच भागात होळी आणि रंगपंचमीचा उत्सव साजरा झाल्याने शहरातील बऱ्याचशा भागात रंगांची झालेली उधळण रस्त्यावर पडलेली दिसून आली. पोलीस प्रशासनाच्या वतीने दोन दिवस चोख असा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने होळी आणि रंगपंचमीचा उत्सव शांततेत साजरा झाला.
यांच्या वतीने धुळेमध्ये जो होळीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेला आहे, दरवर्षाप्रमाणे मरीमाता ग्रुप शासकीय व्यायाम शाळेच्या वतीने विविध कार्यक्रम राबविण्यात येतात. त्याचाच एक भाग होळी आणि धुळे मंडळाचा आहे. आणि ग्रुपच्या वतीने बरेच सामाजिक कार्यक्रम आम्ही उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये आम्ही अन्नदान आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम राबवतो.
शिवजयंती उत्सव समितीचा कार्यक्रम राबवतो आणि ब्लड डोनेट करण्याचा कार्यक्रम या वर्षी ग्रुपच्या वतीने आम्ही कमीत कमी पाचशे झाडे लावण्याचा उपक्रम राबवण्यात येणार आहे, असं मी जाहीर करतो. आणि सर्व धुळेकर नागरिकांना विनंती करतो की धुळ्या धुळीवंदन आणि होळीचा सण अतिशय शांतता प्रिय पद्धतीने त्यांनी साजरा करावा हे आम्ही विनंती करतो. आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे चेतन भाऊ गवळी, आकाश बाबर, समीर भाऊ गवळी, प्रवीण शिंदे, छोटू भाऊ सोळके आणि विद्या मराठे, मी स्वतः गणेश लाडे अतिशय कष्टमय प्रत्येक कार्यक्रमासाठी परिश्रम घेतो. या सर्व धुळेकरांना मी विनंती करतो की सर्वांनी अतिशय आनंदामध्ये धुळीवंदन आणि होळी सण साजरा करावा.
जळगाव लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या प्रत्येक उमेदवाराला भडगाव व पाचोरा मतदारसंघातून नेहमीच मताधिक्य मिळाले आहे. यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तिकीट हे कुणालाही मिळाले तरी त्याच उमेदवाराला नक्कीच मोठे मताधिक्य मिळणार, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी केले आहे. ते आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळणार असून अलीकडेच पक्षात आलेल्या अंमळनेर येथील ज्येष्ठ नेत्या ललिता पाटील हे उमेदवार असण्याचे संकेत मिळाले आहे. या पार्श्वभूमीवर ललिता पाटील यांनी भडगाव येथील पक्षाच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात आज सदिच्छा भेट केली. या प्रसंगी ललिता पाटील यांचे आगमन होताच त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मेळाव्याला महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील काटी येथील ऐतिहासिक राजवाडी होळी म्हणून प्रसिद्ध आहे. आदिवासी समाज जीवनातला सर्वात महत्त्वपूर्ण असलेला होळीचा सण सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये मोठ्या उत्साहात पार पडतो. नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुड्यामध्ये साजरी होणारी काठीची राजवाडी होळी मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. या होळीनंतर सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आगामी पाच दिवस होळीची धूम पाहायला मिळते.
आदिवासी समाज जीवनात अतिशय महत्त्वाचे स्थान असलेला राजा पांटा आणि गांडा ठाकूर यांनी हा होलिकोत्सव सुरू केल्याचे म्हटले जाते. बाराशे शेहेचाळीसपासून सुरू झालेला हा होलिकोत्सव आजही आपले एकतेतील आणि समानतेतील वैविध्याचे रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम ठेवून आहे. सातपुड्यातील डोंगर रांगांमधील काठीची राजवाडीची होळी मोठ्या उत्साहात पार पडते. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने साजरी करतात. ढोल, बासरी, शिट्ट्यांचा सुमधुर आवाज आणि आदिवासी बांधवांचा पारंपरिक पेहराव येथे येणाऱ्या प्रत्येकालाच भुरळ घालत असते. स्थानिक वाद्यांच्या तालावर आणि पारंपरिक गीतांच्या सुरावर रात्रभर नृत्य करणारे आदिवासी बांधव पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी ही होळी पेटवली जाते. होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत महिला पुरुष असा भेदभाव केला जात नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नाही. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते. सातपुड्यातील डोंगर रांगांमध्ये राजवाडी होळी म्हणून नावलौकिक असलेल्या काठी संस्थाची होळी सालाबादाप्रमाणे मोठ्या धूमधडाक्यात साजरी होते. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते.
अ, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुक्यात काठी हे एक संस्थानिकांचं गाव होतं आणि राजा राजवाड्यापासून म्हणजे इथे रेकॉर्ड आहे की बाराशे सेहेचाळीसपासून होळी सण अ, साजरी केला जातो. मला असं वाटतं की आदिवासींचा जो इतिहास आहे तो मौखिक असल्यामुळे हा रेकॉर्ड असला तरी अ, वर्ष याच्या अगोदरपासून हा सण साजरा केला जात असेल आणि पारंपरिक पद्धतीने आज पण तो सण साजरा केला जातो. अ, याच्यामध्ये ज्यांचं मानतं असतं ते मोरख्या बनतात. ज्याच्या कमरेला घुंगर असतं त्याला मोरख्या म्हणतात आणि ज्याच्या कमरेला दुधडी आणि अ, उमराचं अ, फळाचं माळ असतं त्याला बावा बावा म्हणतात आणि ज्याच्या घागरा किंवा बाईचा सोंग केला जातो त्याला ढाणका डोका असं म्हणतात. असे तीन प्रकारचे अ, या ठिकाणी हे केलं जातं आणि ज्यांचं मानता असतं ते लोक करतात आणि त्यांना नाचावं लागतं. अ, काही बाहेरून आलेल्या लोकांना असं वाटतं की हे हौशेने करत आहे, तसं हौशेने कोणी करत नाही आहे. प्रत्येक घरामध्ये एक एक मोरखे आहे. माझ्या पण घरामध्ये माझा मुलगा हा मोरखे आहे आणि अशा पद्धतीने या परिसरातले पूर्ण मोरखे एकत्र येतात आणि रात्रभर अ, इथे होळीचे दर्शन करतात, नाचतात आणि आपली परंपरा ही वर्षानुवर्ष जतन करतात. अशा पद्धतीने हा सण उत्सव काठीमध्ये साजरा केला जातो.
हमारे आदिवासी सात सातपुड़ा लोगों के लोगों के तरफ से हम तुम्हारे को नमस्ते सर जी. ये हमारे होली महोत्सव का त्योहार ऐसे मनाया जाता है कि यहाँ आदिवासी लोग सातपुड़ा पर्वत के जहाँ जितने भी खेड़े पाड़ों के लोग हैं, वहाँ किसी को बुलाने का कोई जरूरत नहीं रहती. लोग आप आप आ जाते वहाँ पे होली महोत्सव मनाने के लिए. ये हमारे आदिवासी रूढ़ी परंपरा के घर में कोई अनाज अनाज का मानता रहता है, कोई लोग बीमार रहता है उनका मानता रहता है, कोई घर में बैल गाय उनका भी मानता रहता है। इसलिए ये तीन चार प्रकार के मोरखिया, दूधी, गोसाई, तीन चार जात के मानते रहते हैं सर जी हमारे आदिवासी लोगों में। और ये रूढ़ी परंपरा हमारी बारह हजार साल से चलती आ रही है और अभी भी चलती रहेंगी। धन्यवाद।
काठी ये नंदुरबार जिले का एक कल्चरल एक गांव है, पुराना है और ट्राइबल की होली यहाँ जो बनाई जाती है उसको नाम राजवाड़े होली कहलाती है। राजवाड़े बोले तो यहाँ जो आदिवासी का चिफ्टन थे, राजा लोग थे, वो चलाते आए, इसलिए इसको राजवाड़े होली बोलते हैं। लेकिन अगर देखा जाए ये इसका कार्यकाल बोलना मुश्किल है, बताना मुश्किल है। अनादिकाल से ये होली मनाते आए हैं, लेकिन यहाँ जो चिफ्टन बसे थे तो चिफ्टन के कारण ही उसका नाम राजवाड़े होली कहलाएंगे। और राजवाड़े होली पूरे देश में मशहूर है। अगर देखा जाए तो बारह तारीख को राहुल जी हमारे यहाँ पधारे थे भारत जोड़ो न्याय यात्रा के कारण से, तो उनके हाथ से हमने वापस एक मन्नत की होली मनाई थी, तो पूरे देश के अंदर, वर्ल्ड के अंदर चले गए, ऐसा इसका मतलब हो सकता है। लेकिन इसका कार्यकाल बताना मुश्किल है।
क्या महत्व?
अगर देखा जाए तो ट्राइबल का कल्चर इसमें है। ट्राइबल के कल्चर में होली का मतलब ये है कि यहाँ होली और दिवाली दोनों लड़की यानी बहनें हैं ये, और पूरब देव यहाँ कहलाता है। पूरब देव हमारे जो पुराने ये है, हमारे पूर्वज है, और वैसे हमारे भगवान उनकी लड़की है ये। और उसमें दिवाली जो होती है वो बहुत रोमांटिक होती है, और होली जो है वो थोड़ा सा शादी के बाद उसकी ट्रेजेडी है। ट्रेजेडी के कारण फिर मन्नत की होली मनाई जाती है, यानी पूरे उनको त्यागना पड़ता है, यानी सबको अपना जीवन जो है गलत हुआ है, इसलिए जो जैसे डाकिन बनते हैं, बाबा बनते हैं, बुधिया बनते हैं, मोरखी बोलते हैं, ये सब नाटक करना पड़ता है। यानी उनको गांव में पूरा ढूंढ के फिर कुछ ना कुछ लेना चाहिए, ऐसा है। अभी यहाँ आज आज यहाँ ये गांव की होली, तो कल फिर अगर गांव में पूरा घूमना पड़ता है, गांव में सब घर घर से अनाज लेना पड़ता है, या जो, जो भी मिले वो लेना पड़ता है, लेकिन वो थोड़ा कम होते जा रहा है। लेकिन इस होली का महत्व कल्चरल होली ही बोला जाए।
प्रथमच उमेदवारी दिल्याबद्दल काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्यांचे मी आभार मानू इच्छितो.
आणि हे होळी आज फक्त कल्चरल प्रोग्रामसाठी आलो आहे आम्ही, काय राजकीय विषय नाही. आम्ही फक्त लोकांबरोबर भेटायला आलो आहे आणि होळी साजरा करायला आलो आहे. आणि होळीचे उत्सव जो असतो दरवर्षी येतो. आम्ही निश्चितपणे सर्व जिथे जिथे होळी असते तिथे आम्ही जाऊन येतो. मानताची होळी असते तिथे जाऊन येतो. आणि होळीचं महत्त्व आदिवासी संस्कृतीमध्ये एक वेगळं ठिकाण आहे आणि त्यासाठी आम्ही दरवर्षी हे साजरा करतो.
असं मानलं जातं की होळी मातेसमोर कुठली जर मानता केली तर ती मान्य होते, तर अशी काही मानता केली का?
मानताची होळी खरं सांगू तर अकरा तारखेला रात्री आम्हाला चंद्र दिसतो. होळीची जी परंपरा असते, प्रथा असते, अकरा तारखेला चंद्र दिसलं तर बारा तारखेला जेव्हा राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आली होती, आम्ही राहुल गांधींच्या हस्तेच मानताची होळी तेव्हा साजरा केली साजरी केली. आणि त्यांनी त्यांच्यावर त्यांच्यावर त्यांनी अख्ख्या आदिवासी समाज समाजाला होळीच्या शुभेच्छाही दिली. आणि पंधरा दिवसानंतर आता आपण काठीची होळी साजरा करायला आलो आहे. ते कल्चरल प्रोग्राम आहे आणि आदिवासी समाजासाठी हा एकदम महत्त्वाचा क्षण आहे आणि मी उत्सवाने साजरी करतो.
सर, आपल्या पक्षामधून काही जे आपले स्वकीय होते ते परकीय झाले का?
हो,
काही परकीय भविष्यात आपले स्वकीय होते, याबद्दल काय?
जे गेले ते गेले, जे येतील जुडतील जुडत राहतील. बस.
त्यांची भेट आता होईल तुमच्याशी?
हे जसं आता अजून फॉर्म भरला गेला नाही आहे. आज इथे आम्ही फक्त होळी साजरा करायला आलो आहे. इथे राजकीय विषय बिलकुल आम्ही काढत नाही. सर्वांना भेटतो, ते आम्हाला भेटता, बोलणं होतं, राजकीय विषयावर आम्ही चर्चा करतच नाही.
भिल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्याच्या वतीने तिसरे भिल महासंमेलन शिंदखेड्यात संपन्न झाले आहे. महासंमेलनाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी समाजरक्षक महेंद्र माळी हे होते, तर महासंमेलनाचे आयोजन शिंदखेडा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा आदिवासी समाज नेते दीपक आयरे यांनी केले होते. या संमेलनात धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या ठिकाणाहून आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धरतीपूजन व वीर महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून भिल महासंमेलनास सुरुवात करण्यात आली. पुढे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच संमेलनासाठी उपस्थित असलेल्या समाज बांधवांना मान्यवरांनी सखोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते दीपक आयरे यांनी आदिवासी समाजासाठी केलेल्या कार्याच्या माहितीच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच आदिवासी समाजाच्या हितासाठी काही महत्त्वपूर्ण ठराव देखील या भिल महासंमेलनात करण्यात आले. या प्रसंगी आमदार जयकुमार रावल, माजी खासदार बापू चौरे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष साम सनेर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, आदिवासी समाजरक्षक महेंद्र माळी, कार्यक्रमाचे आयोजक दीपक आयरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.